नमस्कार, Utsahi Jeevan चॅनलमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आशा करते व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकाल. व्हिडिओमधील प्रत्येक विचार तुम्हाला आवडेल याची खात्री मला आहे. जर कोणाला तुमची किंमत कळतच नसेल तर निराश होऊ नका, कारण भंगाराचा व्यापार करणाऱ्या व्यापाऱ्याला हिऱ्याची पारख कधीच कळत नाही. जर तुम्हाला कोणी त्याची अडचण, समस्या, दुःख, मनाची तळमळ सांगत असेल तर ते शांतपणे लक्ष देऊन ऐका, कारण तो फक्त त्याची तळमळ सांगत नसतो तर त्याचं अंतःकरण तुमच्याजवळ मांडत असतो. कधीकधी आपला मेंदू असा बोलतो की समोरचा आपल्याशी जसा वाईट वागतोय तसं आपण त्याच्याशी वाईट वागूया, पण त्याच वेळेला आपलं मन असं बोलतं की आपणही त्याच्याचप्रमाणे वागलो तर त्याच्यात आणि आपल्यात काय फरक राहील. तुमचं काय मत आहे या विचाराबद्दल? जेव्हा तुम्ही अडचणीत असाल ना तेव्हा हे 7 गुण तुम्हाला त्या अडचणीतून वाचवू शकतात. तुमचं ज्ञान, तुमचा आदरणीय स्वभाव, तुमची बुद्धी, तुमच्यामधील संयम किंवा धाडस, तुमचे चांगले कर्म, खरं बोलण्याची सवय आणि शेवट परमेश्वरावरील अतूट विश्वास. जीवनामध्ये जर अडचणी नको असतील तर या 5 गोष्टी आता लगेच सोडून द्या. सर्वांना खुश ठेवणं, दुसऱ्यांकडून प्रमाणापेक्षा जास्त अपेक्षा करणं, भूतकाळातल्या गोष्टींमध्ये प्रमाणापेक्षा जास्त रमून जाणं, प्रमाणापेक्षा जास्त विचार करणं, स्वतःला दुसऱ्यापेक्षा कमी समजणं. तुम्ही जेवढं लोकांसाठी खास बनण्याचा प्रयत्न कराल तेवढाच लोक तुमचा गैरफायदा घेतील, तुम्हाला जगणे नको करून सोडतील. त्यामुळे खास बना, पण स्वतःसाठी. वेळ खराब असेल तर कष्ट करा, मेहनत करा आणि वेळ जर चांगली असेल तर गरजवंताला मदत करा. प्रामाणिकपणाची कमाई माणूस सुखाने खातो, तर फसवणुकीची कमाई माणसालाच खाऊन टाकते. फक्त संपत्ती कमावू नका, तर संपत्तीबरोबर आशीर्वाद सुद्धा मिळवायला शिका, कारण संपत्तीने घर गाडी घेता येते, पण संपत्तीबरोबर आशीर्वाद देखील मिळवला तर आनंद, समाधान, प्रेम सर्व गोष्टी मिळून जातील. खोटं बोलून विश्वास तोडून नातं जोडण्यापेक्षा खरं बोलून नातं जोडलेलं कधीही चांगलं, कारण नातं तर पुन्हा जोडता येतं, पण विश्वास कधीच जोडता येत नाही. कोणाचे आपल्यावर थोडे जरी उपकार असतील तर ते कधीही विसरू नका, पण आपण कोणावर उपकार केले असतील तर ते कधीही लक्षात ठेवू नका. जी वेळ आत्ता आहे त्या वेळेला चांगली वेळ बनवण्याचा प्रयत्न करा, कारण चांगली वेळ येण्याची वाट जर तुम्ही बघत असाल तर संपूर्ण आयुष्य तुम्हाला कमी पडेल. या 3 गोष्टी मनुष्याला आयुष्यातून उठवतात, बर्बाद करतात, त्या म्हणजे मोह, ईर्ष्या आणि दुःख.
जे आहे तिथून सुरुवात करावी, जिथे आहे तिथून सुरुवात करावी. चांगल्या संधीची वाट पाहून तर करोडो लोकांचे आयुष्य बर्बाद झाले आहे. जे चांगले वाटेल ते घ्या, जे वाईट वाटेल ते सोडून द्या. मग ते विचार असतील, काम असो किंवा एखादी व्यक्ती असेल. सतत स्वतःला कोणत्या ना कोणत्या कामामध्ये व्यस्त ठेवा, कारण व्यस्त व्यक्तीला दुःखी व्हायला, टेन्शन घ्यायला वेळच मिळत नाही. लक्षात ठेवा, उत्तमचे अतिउत्तम तेव्हाच होते जेव्हा ऊन, वारा, पाऊस सोसून प्रगती होते. आपण जर आपल्यासोबत काय घडत आहे याचा विचार करण्यापेक्षा आपण काय करत आहोत याचा विचार केला तर जीवन आणखी सोपं होऊन जाईल. चुकीच्या रस्त्यांवरून फास्ट पळण्यापेक्षा योग्य मार्गावर हळूहळू चाललेलं कधीही चांगलं असते. मित्र आणि मैत्रिणींनो, मन नेहमी साफ ठेवा. हिशोब फक्त पैशाचा नाही तर कर्माचा देखील केला जातो. मित्रमैत्रिणींनो, तुमचं हृदय दुःखापासून मुक्त असो, तुमचं मन नेहमी प्रसन्न असो, सगळीकडे आनंदच आनंद असो, चांगले आरोग्य तुम्हाला लाभो, तुमचा प्रत्येक क्षण प्रसन्नतेने, सुंदर आनंदाने भरलेला असो, हीच प्रार्थना परमेश्वराच्या चरणी आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही. धन्यवाद.